सो गाईज, हे सगळे जे कपडे आहेत हे आपण छान वॉश केलेले आहेत. बेबीचं जे डिटर्जंट असतं त्याच्याने मी तुम्हाला ते डिटर्जंट पण दाखवते. आणि आता हे वॉश केलेत तर आता आपण हे इस्त्री करून प्रेस करून ठेवूया. आणि हे कोणासाठी चाललं हे तुम्हाला लवकरच कळेल. हे मीचं जे मी कोणाचंही प्रमोशन करत नाही आहे, पण हे डिटर्जंट, या डिटर्जंटमध्ये आपण छान बेबीचे जे कपडे होते, नेहमी म्हणतात की बेबीनी जे वापरलेले कपडे असतात ते वापरावे. तर मग आता आम्ही हे कपडे आणलेत आणि ते छान वॉश केलेत या डिटर्जंटमध्ये. आणि आता मग ते प्रेस करून घेते, कारण कधीही जावं लागेल असं सांगितलेलं आहे.
पाय तरी ओले झाले माझे.
आणि हां, एक मिनिट थांब. तर मग बेबी कधी म्हणजे दवाखान्यात जाऊ शक जावं लागेल, कारण कधी पेन होऊ शकतं. सो आता तयारी सगळी चालू आहे आमची बेबी येण्यासाठी. सगळी आम्ही छान मस्त स्वच्छ कपडे धुतलेले आहेत, ते थोडेसे प्रेस करते कारण थोडेसे ओले आहेत, तर ते छान मस्त सुकून जातील. सो आता चला मी मस्त प्रेस करून घेते हे कपडे. जॅकेट नाही आहे, जॅकेट नाही आहे ते.
जॅकेट. मग मला हे खूप आवडलं, मला घालायला.
आता हे छान मस्त प्रेस करून घेते आणि तुम्हाला लवकरच कळणार आहे की कोणाची डिलेवरी होणार आहे, कोणा आमच्याकडे कोण आहे. येस, पण कोणाचं बाळ आहे ते सांगायचं नाहीये, कारण त्यांना कळेलच लवकरच. सो आता गाईज तुम्हाला लवकरच कळेल.
व्हिडिओवर कळेल.
येस, व्हिडिओवर नक्की कळेल, त्यामुळे व्लॉग कंटिन्यू बघा.
हे पण सरप्राईज आहे.
तर चला मला हे एवढे कपडे प्रेस करून घ्यायचे, पटपट पटपट करून घेते मी.
हे धर, मी सांगते ते दे.
हो थांब, हे असे वाले दे. हां हम्म हम्म सो मस्त छान वाटतायत की नाही बघा.
असे पांढरे पांढरे आणि हे दे. होय, दोन दोन आहेत काय असे?
हम्म हम्म हा ती त्याची पॅन्ट आहे पिलू, लंगोट.
दोन दोन आहेत असे, सेम आहे. ह्याच्यावर घालू शकतो, लंगोट घालू शकतो.
येस,
असं काय अशा पांढऱ्या पांढऱ्या देऊ ना.
छान मस्त प्रेस करून घेऊया.
मम्मा, मी त्याला आताच कपडे घालणार.
कोणाला? बेबीला.
बाळाला मी कपडे घालणार त्याला.
बघा किती छान मस्त. सो आता हे एवढे सगळे कपडे मी प्रेस करून घेते. तू खुश आहे ना? बघा दीदी तर खूप खुश आहे.
कपडे घालणार मी त्याला.
<laughs> येस येस. तर चला मी हे सगळे करून घेते आणि मग पुन्हा भेटू.
वरून पकड. काय
ती टोपी आहे.
आई
हो ती टोपी आहे, दे ती पण कॉटनची, ती पण प्रेस करू शकतो आपण. सो आता हे घडी घालून ठेवलेलं आहे.
मम्मा, हे असं काय आहे?
हे पण छान हा डिझाईन आहे.
त्याला डिझाईन आहेत का?
छान मस्त स्वच्छ डिटर्जंटमध्ये धुतलेलं आहे आणि त्याच्या आधी थोडंसं आपण ह्याच्यामध्ये डेटॉल देखील टाकलेलं आहे.
तू हे का घेतलेस?
सो आता हे मस्त छान घडी घालून ठेवलं.
हे का घेतलेस तू?
ह्याच्या खाली दे इकडे, चल एक एक ठेव.
हे त्याला मॅच कर.
थांब, आतमध्ये हात नको घालूस, मी पटपट पटपट करून घेते. तू फक्त मला एक एक दे. हा,
हे खूप बोललंय का? बाळाला सांगू नको काय दीदी तुला कपडे. हे मम्मा अजून डाग येत.
ते नाही ना जात पिल्लू त्याचे डाग. आता ते वापरलेले आहेत ना, त्याच्यामध्ये तसं होतं, डाग लागले.
कोणाला वापरले?
वापरलेले म्हणजे आपणच, म्हणजे बाळांनी घातलेले असतात ना, त्यामुळे.
म्हणजे मी यायच्या आधी हे ठेवले होते का?
बारा दिवस काय नवीन घालत नाहीत कपडे.
मी यायच्या आधी हे ठेवले होते का?
नाही ग बच्चू. हे बघा, हे असे छान मस्त प्रेस. हे नको, हे असे कॉटनचे दे. हा चल, ही छोटी छान टोपी आहे बघा, कॉटनचीच आहे.
मला तर ही पॅन्ट वाटली.
पॅन्ट वाटली. छान मस्त कॉटनची टोपी आहे.
तर असं बांधून घ्यायचं ना.
हिला पण आपण मस्त छान प्रेस करून घेऊया.
अगं माहिती दे ना मला.
काय हे बघ, हे माहिती काय देणार आहे.
मी घालणार.
हे बघ, हे असं फ्रंटला असणार आहे, हे बॅक साईडला असणार आहे.
बांधाय बांधायचं हे सगळे रिबन्स बांधायचे ना.
हे असं हे पुढं पाहिजे गाठ बांधायला. हो हा, नाही ती लंगोट, ती लंगोट आहे पिल्लू, वेडीच आहे बाई.
ही पण टोपीच आहे. हेलाला घातलं, हेलाला घातलेलं मला वाटतं.
आणि दीदी झाली आहे ही दीदी, आणि म्हणती मी मी सगळं करणार बाळाचं. कसं करणार? बाळाला कपडे घालणार, कशी घालणार आहेस?
कशी म्हणजे म्हणून तर म्हणले ना.
तुलाच माहिती नाहीये.
वा
दाखव की मग त्या बाई दाखव. ती तपासून बघेल ना.
टी शर्ट
राहून राहून दुखतंय बघ त्याचे, है ना?
हम्म हम्म.
ही पण टोपी आहे आणि ही पण टोपी आहे ना. एकदा नाही दोन परत.
हे बघा, मस्त झालेले आहेत चार पाच. आता अजून जे कॉटनचे आहे ते सगळे करून टाकते, म्हणजे काय टेन्शनच नाही.
मम्मा
हम्म.
आता ते बा आपल्याला काय म्हणणार माहितीये का?
तुला दीदी
आणि तुला
मला काय म्हणणार? गाईज गेस करा तुम्ही मला काय म्हणणार असेल. लवकर लवकर कमेंट करा.
आणि बाबाला दादा म्हणणार तो.
हां चला, मी पटकन करून घेते.
मग टेबल वगैरे कुठे आहे? हा
सो आता हे मस्त छान असे सगळे झालेले आहेत. तर हे राहिलं आहे आणि एक टोपी. कॉटनचे जे आहे ते सगळे प्रेस करून घेतले, इस्त्री करून घेतलेले आहे. म्हणजे कधी का म्हणजे जायला लागेल तर पटकन जाता येईल हे कपडे घेऊन.